Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेतील प्रभाग क्रमांक चार मधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना नामदेव शिंपी समाजाकडून पाठिंबा. मिरजेतील प्रभाग क्रमांक चार मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून सिद्धीताई पिसे, शिशिर जाधव, रेखा भगत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत शैलेश देशपांडे हे चार जण निवडणूक रिंगणात आहेत. आज मिरजेतील आदर्श मंगल कार्यालयात मिरजेतील नामदेव शिंपी समाजाची बैठक पार पडली. या बैठकीत सर्वानुमते नामदेव शिंपी समाजाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. तर या पाठिंब्याने प्रभाग क्रमांक चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांची मोठी ताकद वाढली आहे. आदर्श मंगल कार्यालयात नामदेव शिंपी समाजातील अनेक अनेक बंधू भगिनी, समाजातील तरुण तरुणी, वृद्ध यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी दरवेळी भाजपला असणारा नामदेव शिंपी समाजाचा पाठिंबा यंदा मात्र राष्ट्रवादीला गेल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा होत आहे. त्याबरोबरच राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी प्रभागातील रस्ते, ड्रेनेज, पिण्याचे पाणी तसेच नागरिकांच्या सर्व मूलभूत गरजा पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. तसेच समाजाच्या अडचणी सुद्धा सोडवण्याचे आश्वासन दिले व समाजाने दिलेल्या पाठिंब्याबाबत उमेदवार शैलेश देशपांडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस तसेच सर्व उमेदवार आणि पदाधिकारी यांच्याकडून आभार व्यक्त केले.
मी सौ रेखा अविनाश भगत, आपल्या प्रभाग क्रमांक चार मधून राष्ट्रवादी गटाकडून सर्वसाधारण महिला ब गटातून उमेदवारी आहे माझी. आपलं हा जो प्रभाग आहे ह्यामध्ये ज्या महिला वर्ग आहेत त्या महिला वर्गांचा मेन प्रश्न म्हणजे घंटागाडी, पाणी, पाण्याची टंचाई आहे, एक तास पाणी येते, त्यामुळं आपली कामं होत नाहीत. आणखी रस्ते, रस्ते म्हणजे आपले आपल्या प्रभागातले म्हटले तर खड्ड्यातले रस्ते का रस्त्यातले खड्डे हेच कळत नाही. ह्या ज्या काही समस्या आहेत ह्या समस्या सोडवण्यासाठी तुमची प्रतिनिधी म्हणून हे आम्ही जे चार उमेदवार आहोत हे ह्या उमेदवारांना तुम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून महापालिकेमध्ये पाठवा. नक्कीच आम्ही तुमच्या समस्यांचं निवारण करू, एवढंच मी सांगू इच्छिते.
तुमची साथ आम्हाला हवी आहे, कारण आम्ही तुमच्या साथीशिवाय आम्ही नगरपालिकेत जाऊ शकत नाही. जसं आम्ही एक पाऊल पुढं टाकले तसं तुम्ही एक पाऊल पुढं टाका, आम्हाला सहकार्य करा. तुमचे काय असेल ते समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही देते. नमस्कार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून चार उमेदवार आहेत. एक शैलेश दादा, एक माझा मुलगा शिशिर, भगत वैनिक आहेत, पिसे वैनिक आहेत, या कोणाचाही आमचा राजकारणाचा सं संबंध डायरेक्ट नाही आहे. हे सगळे व्यावसायिक लोक आहे आम्ही, परंतु या सगळ्या राजकारणी लोकांचं इकडनं उड्या तिकडं, तिकडून इकडं, डेव्हलपमेंट नाही आहे भागामध्ये. ह्या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी आम्ही अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल तयार केलेलं आहे. इथले लोक काय सगळे नागरिक, आपण सगळ्या गोष्टीचं माहीत आहे तुम्हाला कशा पद्धतीचे रस्ते आहेत. बाकीचा जो डेव्हलपमेंट झालेला भाग आहे, अहमदनगर असेल, पवनचक्की असेल, त्यांना जास्त लोकांना काय इथलं सिटीमध्ये काय चाललंय समजत नाही. पण सुज्ञान लोक आहेत, सगळ्यांना माहीत आहे कशा पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे. म्हणून सर्वांनी पंधरा तारखेला ह्या पूर्ण पॅनलला भरघोस मताने विजय करून महापालिकेत गेल्यानंतर हे व्यावसायिक लोक आहेत सर्वजण, त्यामुळं सर्वांनी यांना भरपूर मतांनी निवडून देऊन विजय करावा एवढं सांगतो. नमस्कार.
मी शिशिर शरद जाधव, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून घड्याळ या चिन्हावरून क गटात लढत आहे. ताईंनी समस्या सांगितल्या, त्यामुळे त्या त्यावर जास्त चर्चा न करता फक्त एवढंच सांगतो की तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा आमचा निर्धार आहे, पण ते केव्हा शक्य आहे? ज्या प्रमा मोठ्या संख्येने तुम्ही इथं उपस्थित आहात त्या मोठ्या संख्येने पंधरा तारखेला तुम्ही सर्वांजण पॅनल टू पॅनल मतदान करा आणि हे तुमच्या हातात आहे की त्या जागेवर कोणाला बसवणं. सगळेजण येतात, सांगतात आम्ही रस्ते करू, जे तुमचे मार्ग आहेत, जे तुमचे प्रश्न आहेत त्यावर मार्ग सोडू, हे करण्याचा निर्णय घेऊ, पण ते सगळं तुमच्या हातात आहे की त्या जागेवर कोणाला नेऊन बसवायचं. त्यासाठी फक्त एवढंच सांगतो की जास्तीत जास्त प्रमाणात पॅनल टू पॅनल मतदान करा आणि आम्हा सर्वांना त्या जागेवर जाण्याची संधी द्या. नमस्ते.